नमस्कार नमस्कार हा आपलं नाव सांगा ना। नाव कपिल दास पावा गाव बोर तालुका वाईज जिल्हा चित्रपती समज अच्छा बोरसर या गावातील आपण आहात कपिल भाऊ तर आपल्याला तुमच्या तब्येतीच्या काय काय समस्या होत्या समस्या म्हणजे सर मुळ्याचा प्रॉब्लेम होता त्यानंतर बऱ्याच ठिकाणी दाखवलं मी आणि नंतर हायपर आयसिनिटीचा प्रॉब्लेम अच्छा मग जेवण होतच नव्हता एक मिनिट त्याच्या अगोदर हे बघा सर्वात पहिले तुम्हाला खूप त्रास त्यानंतर हायपरिटी पोट पूर्ण साफ होत नाही जेवण पण जास्त केलं जात तुमचं वजन पण त्याच्यामुळे घटलं होतं तर यासाठी तुम्ही या अगोदर आपण कुठं कुठं हे दाखवलं पण ट्रीटमेंट घेतली अच्छा साईबाबा साई संस्थान तिथं ट्रीटमेंट घेतली पण तिथं काय पुरेसा आराम न पाडला मला नंतर मग एक दिवस गोलार सर भेटले नाही नाही अजून कुठं कुठे हे केलं तुम्ही साई संस्थानला केलं अजून संभाजीनगरला पण दाखवलं होतं अच्छा बर मग तुम्ही एवढं जे काही तुमच्या समस्या ज्या होत्या मुळव्याचा असेल पोट साफ न होणे त्याच पद्धतीने भूक न लागणे हायपर ऍसिडिटी तर याच्यामध्ये तुम्ही बरेच काही हॉस्पिटल वगैरे हो केले हो। त्यामध्ये तुम्हाला साधारणतः किती खर्च लागला साधारणतः रुपये बरोबर आहे म्हणजे जाणं येणं किंवा तिथलं ट्रीटमेंट येते एवढं करून सुद्धा तुम्हाला म्हणावं तसाम पडला आराम पडला नाही कोपरगावला पण अच्छा कोपरगावला पण घेतले तरी पण तुम्हाला काय अनुभव त्याच्यामध्ये आला नाही अच्छा पण त्यानंतर तुम्हाला धन्वंतरीच मेडिसिन कळाला आहे ना धनवंतरीचं कोणी सांगितलं हा जनार्दन गोलार हे बोर सरचेच आहेत नमस्कार सर नमस्कार। जे की धनवंतरी आता ऍक्टिव्ह पर या पदवीवर आहेत तर यांनी तुम्हाला पहिली माहिती दिली मग माहिती दिल्यानंतर मग तुम्ही मेडिसिन घेतली आहे ना ते म्हणे घेऊन बघा पण आराम पडला बरौर, तर चांगलीच गोष्ट आहे अच्छा प्रोडक्ट काय आपलं फेल नाही म्हणे अजूनपर्यंत घेऊन बघा आराम पडायला कधी पण वेळ पण लावू शकतो नाही तर लवकर पडाल म्हणजे बरोबर बरोबर घेऊन तर बघा म्हणजे नंतर मग त्यांनी मला डिटॉक्सिफाय दिली डिटॉक्सिफाय हा डिटॉक्सिफाय दिलं ते ती सोनांच्या औषध तयार झालेले त्यानंतर झायमोलॅक्स दिलं झायमोलॅक्स पावडर दिलं पोट साफ होण्यासाठी मदत होईल बरोबर आराम पडला बर बर अजून एक महत्वाचं म्हणजे तुम्हाला तंबाखू सुद्धा सोडायची होती तर त्यामध्ये तुम्ही काय वापरलं हे न्यूट्रा हब मध्ये नवीन प्रोडक्ट आहे हॅबीक्युअर हे तुम्ही दहा दहा ड्रॉप घेता आहे ना तीन टाइम घेतो अच्छा बरं तर याच्यामुळे तुम्हाला हॅबिक्युअर मुळे कसं वाटलं हॅबीक्युअर म्हणजे आराम पडला पण कुठेतरी मनाची पण तयारी पाहिजे दररोज मी दहा तीन तीन वेळ घेतो सरछाप होती थोडी इच्छा तुमची कमी झाली ना ती आता एकदमच बंद नाही होणार एक अजून कंटिन्यू आपण जसं घेऊ तसं कमी पण पहिल्यापेक्षा तुम्हाला थोडी इच्छा कमी झाली गाय छाप आपण जे समजा घ्यायचो तिची इच्छा कमी झाली म्हणजे ते आपण तंबाखू चुन्यामुळे पण ऍसिडिटी त्याला म्हणजे त्रास असेल तो कमी झाला डेटॉक्सिबाय आणि झायमोलॅक्स पावडर मुळे तुम्हाला बरं वाटलं आणि हॅव्ही क्युअरमुळे तुमचं ते तंबाखूचं जे प्रमाण आहे ते हळूहळू हां कमी झालं ती एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्यासाठी झाली आणि अजून बाकीचे जे प्रॉब्लेम होते तुमचे ऍसिडिटीमध्ये वगैरे कसं वाटतंय एकदम क्लिअर आहे वाटायचं बरॉर्मली वाट वगैरे साफ आता बर म्हणजे आणि तुम्हाला ही औषधी घेऊन किती दिवस झाले आता साधारणतः वीस ते बावीस दिवस महिना बरं म्हणजे एक वीस पंचवीस दिवस किंवा महिन्यामध्ये तुम्हाला खूप चमत्कारिकच रिझल्ट बघावा कारण की तुम्हाला हे औषधी घेण्याच्या अगोदर इतक्या लवकर बरं वाटेल असं वाटत होतं काय असं वाटायचं का वाटा आपल्याला की बरं होईल लगेच वाटत नव्हतं पण एक आपण मित्रत्वाच्या नाता म्हटलं घेऊन बघा केली व्हेरी गुड पडला कारण की आपण बाहेर भरपूर हॉस्पिटल केले तरी पण एवढा खर्च करून आपल्याला लगेच अनुभव आला नाही इंडोस्कॉपी पर्यंत इंडोस्कॉपी पण केली होती तरी तुम्हाला एलोपॅथीचा वगैरे काही अनुभव नाही तेवढा आपल्या धन्वंतरीच्या आयुर्वेदिक औषधांचा खूप चांगला रिझल्ट आला तर या रिझल्ट बद्दल आपलं पूर्ण समाधान आहे अच्छा तर आपल्या गावातील आपल्या परिसरातील अशा समस्या असलेले जे काही व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आपला काय सल्ला असेल घेऊन तर बघा घेतला एवढंच वाटतं पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास, विश्वास करो आणि इतरांना सांग सांगितलं पाहिजे धन्यवाद सर या ठिकाणी आपण आपला बहुमोल वेळ देऊन आम्हाला या ठिकाणी धन्वंतरीच्या औषधाबद्दल माहिती सांगितली धन्यवाद